नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सोम चंद्रकांत सर्जने, गाव अलदरे, जुन्नर, पुणे.
हां, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर? तर मला सांगा दादा, आपली झेंडूची व्हरायटी कोणती आहे?
नारंगी.
नारंगी व्हरायटी, बरोबर. तर दादा, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा तर महिन्याचा जसा महिन्याचाच झालेला आहे.
हा, म्हणजे एक महिन्याचा प्लॉट 30 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे, बरोबर.
हो.
तर झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेलं आहे, बेसल डोसमध्ये तुम्ही ज्यावेळेस भर लावता पॉवर टिलरनी त्या पिरियडला ते खाली टाकलेले आहेत, बरोबर. आणि त्याच्यानंतर जे आपलं कडू म्हणून एक औषध आहे ते वरून त्याचा स्प्रे काढलेला आहे.
ते काढलं.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं ज्यावेळेस त्याचे भर दिली त्याच्यानंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
जास्त तर फुटवा, परत पानं रुंद झाली, परत रस रस आला जसे झाडांमध्ये.
हां, पानं रुंद झाली, बरोबर. हां हां, म्हणजे पानांमध्ये पूर्ण रस भरलेला आहे, बरोबर.
हो.
हां
आणि पानावरली कडू औषध मारल्याबद्दल पूर्ण नागाळी, किडी आळी पूर्ण नियंत्रणमध्ये आलेली आहे.
हां हां, म्हणजे ज्या पिरियडला तुम्ही कडूचा स्प्रे काढला त्याच्यानंतर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रस किडी, नागाळी कुठंच दिसत नाही.
नाही.
आता प्रत्यक्ष जर पाहिले ना, ज्या पानांना ना नागाळीचा अटॅक होता तो पूर्ण स्टॉप झालेला आहे, बरोबर. आणि महत्त्वाचं काय आहे तर कोणत्याही प्रकारचा आहे ना किडीचा किंवा रोगाचा अटॅक प्लॉटवर दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर.
नाही.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं ज्या पिरियडला भर मारली त्याच्यानंतर तुम्हाला याच्या किती दिवसात रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली?
चार दिवसामध्ये दिसायला लागली होती, काळोखी दिसायला लागली होती झाड.
हा, म्हणजे हा काळोखी दिसायला लागली, बरोबर. 4 ते 5 दिवसात तुम्हाला ती काळोखी दिसायला लागली. तर मला सांगा, तुमच्या इतर शेतकऱ्यांना तुमचा या खत आणि औषधाबद्दल काय सल्ला असेल?
हा वापरा, आपले ही खते चांगले आहेत, जास्त रासायनिक नाही आहे, ऑर्गॅनिक
हां हां हां, बरोबर. म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक खत आहेत आणि याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. महत्त्वाचं काय ते पूर्ण ऑर्गॅनिक खत आहेत.
ऑर्गॅनिक.
या खताने काय होतं दादा, पूर्ण आपली जे जमीन आहे ना पूर्ण भुसभुशीत होती, त्याच्यानंतर पांढरी मुळी वाढवणं, परत तुमची खतं चांगल्या प्रकारे अपटेक होणं, या गोष्टी करतात आणि झाडाची रोगप्रतिकार क्षमशक्ती वाढते, बरोबर. तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे म्हणजे कडू पावर, ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो आहोत.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.